Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मैदा जराही न वापरता एक किलो खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे याची अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. गुलाबजाम मस्त मऊ रसरशीत होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरला, ज्यामुळे गुलाबजाम अगदी मऊ आणि एकदम रसरशीत होतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गुलाबजाम बनवण्यासाठी सुरुवातीला मी या ताटामध्ये एक किलो खवा घेतलेला आहे. गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवलेला खव्याचा कधीही वापर करायचा नाही, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खवा खूप जास्त घट्ट होतो आणि मग आपल्याला यामध्ये काही पदार्थ ॲड करायचे ते प्रमाणामध्ये घालता येत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला नेहमी काय करायचं की नॉर्मल टेम्परेचरचाच खवा गुलाबजाम बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर आज मी इथे तुम्हाला मैदा न वापरता मऊ आणि रसरशीत गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. तर यामध्ये मी आता एक वाटी सिक्रेट पदार्थ घालणार आहे. हा सिक्रेट पदार्थ म्हणजे गव्हाचं पीठ आहे. हो, आपण जे चपाती बनवण्यासाठी घरामध्ये गव्हाचं पीठ वापरतो तेच हे पीठ आहे. आणि पीठ इथे आपल्याला चाळून वापरायचं आहे, म्हणजे ते छान हलकं होतं आणि गुलाबजाम आपले त्यामुळे छान मऊसर होतात. आता यामध्ये आपल्याला फक्त एक चिमूटभर खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घालायचा आहे. यापेक्षा जास्त घालू नये, नाहीतर तेलात तळताना गुलाबजाम फुटू शकतात किंवा विरघळू शकतात. आता हे पीठ आपल्याला या मैद्यामध्ये अगदी छान मिक्स करायचं आहे. पीठसुद्धा आपल्याला यापेक्षा जास्त या खव्यामध्ये ॲड करायचं नाही. एक किलो खवा असेल त्यासाठी एक वाटी पीठ वापरायचं आहे, अर्धा किलो खवा असेल त्यासाठी अर्धी वाटी पीठ वापरायचं आहे आणि पाव किलो जर खवा असेल त्यासाठी फक्त पाव वाटी आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता गव्हाचं पीठ या खव्यामध्ये छान एकजीव झालेलं आहे, म्हणजेच मिक्स झालेलं आहे. आता या खव्याला आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही खव्याला मळून घ्याल तितकेच गुलाबजाम तुमचे परफेक्ट होतील, म्हणजे गुलाबजाम बनवताना त्याला क्रॅक्स येणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता खवा मी अगदी छान एकजीव करून घेतला आणि मस्त मळून घेतला आहे. आता लगेच आपण गुलाबजाम बनवायला सुरुवात करूयात. आता तुम्हाला गुलाबजाम किती लहान मोठा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही काय करायचं आहे की हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती गोल गोल करायचा आहे आणि त्याला गुलाबजामचा आकार द्यायचा आहे. मी गुलाबजाम आज गोलच बनवणार आहे. तुम्ही हवा असेल तर सिलेंडर शेपमध्ये सुद्धा गुलाबजाम बनवू शकता. तर पहा, खूप छान गुलाबजाम तयार झाला आहे. आता अशाच प्रकारे आपण काही गुलाबजाम बनवून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता सहा ते सात गुलाबजाम मी बनवून घेतलेत. आता आपल्याला सर्व गुलाबजाम बनवायचे नाही, अगोदर आपण ह्या गुलाबजामसाठी पाक बनवायला घेऊयात आणि नंतर आपण राहिलेले गुलाबजाम बनवूयात. पाक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती मोठं पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये दीड किलो साखर घेतलेली आहे. एक किलो खव्यासाठी आपल्याला दीड किलो साखरेचा पाक आरामात लागतो. आणि यामध्ये मी आता पाऊण लिटर पाणी घातलं आहे. साखरेच्या अर्धा आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे.
आता गॅस चालू करायचा आहे आणि फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवल्यानंतर साखरेला आपल्याला अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि ही पाण्यामध्ये लवकर विरघळेल. इथे तुम्ही पाहू शकता साखर आपली पूर्णपणे विरघळली आहे आणि याला मस्त उकळीसुद्धा यायला लागली आहे. अशी उकळी आल्यानंतर पा पाक आपला थोडासा गढूळ झालेला दिसतोय. तर हा पाक स्वच्छ करण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतरसुद्धा आपल्याला फ्लेम फुलच ठेवायची आहे. यामध्ये दूध घातल्यानंतरसुद्धा याला आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध लवकर फाटेल. तर तुम्ही पाहू शकता या पाकामधलं दूध फाटलेलं आहे. आता आपल्याला हे दूध म्हणजे फाटलेलं दूध बाहेर काढायचं आहे. आता चहाची गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीच्या सहाय्याने आपल्याला हे फाटलेलं दूध अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या फाटलेल्या दुधासोबत साखरेमधली पूर्ण घाण देखील आलेली आहे. म्हणजेच या साखरेमध्ये धूळ किंवा कचरा असतो तो या दुधामुळे बाहेर पडतो आणि पाक आपला एकदम स्वच्छ बनतो. तर तुम्ही पाहू शकता खूप सारी पाकातली मळी आपण बाहेर काढली. आता ही चाळणी बाजूला ठेवूयात आणि परत या पाकाला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता काय करायची, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती पाक आपल्याला पाच ते सात मिनिटे मस्त शिजू द्यायचा आहे. आता हा पाक शिजतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे लगेच गुलाबजाम बनवायला सुरुवात करायची आहे. म्हणजे त्या बाजूला आपला गॅसवरती पाक तयार होईल आणि या बाजूला आपले गुलाबजामसुद्धा बनवून होतील. असं केल्यामुळे आपले गुलाबजाम पटकन तयार होतात. आता आपण गुलाबजाम बनवायला घेतलेत म्हणून पाकाकडे पाहायचं नाही असं अजिबात करायचं नाही. दर दोन मिनिटाला आपल्याला पाक हलवून घ्यायचा आहे, म्हणजे एकीकडे पाकही बनेल आणि दुसरीकडे आपले गुलाबजामसुद्धा होतील. पाक जर कडक झाला तर गुलाबजाममध्ये पाक मुरत नाही, तो बाहेरच कडक होतो. त्यासाठी आपल्याला पाकावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि असे गुलाबजामसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. आता मी सर्व गुलाबजाम बनवून घेते. तर इथे पाकालासुद्धा सात ते आठ मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट आपला पाक तयार झाला आहे. पाक खूप जास्त कडक झाला तर गुलाबजामसुद्धा कडक होतात आणि पाक कच्चा राहिला तर गुलाबजाम लवकर खराब होऊ शकतात. त्यासाठी पाक आपल्याला अशा पद्धतीने परफेक्टच बनवून घ्यायचा आहे. पाकाची आपल्याला एक तार किंवा दोन तार बनवायची नाही, तर अशा पद्धतीने फक्त आपल्याला चिकट असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता बोटाला कुठेही तार तयार होताना दिसत नाही, फक्त हा बोटाला पाक चिकट लागतोय, इतपतच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. असा पाक तयार झाल्यानंतर तुम्हाला जर यामध्ये फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. एक चमचा तुम्ही यामध्ये विलायची पावडर घालू शकता, पण माझ्या मुलांना विलायचीचा फ्लेवर आवडत नाही म्हणून मी आज गुलाबजाम तसेच बनवणार आहे. तर आता आपला पाक परफेक्ट झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पातेलं दुसऱ्या शेगडीवरती ठेवून द्यायचं आहे. आता लगेच आपण गुलाबजाम बनवायला घेऊयात. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे.
साजूक तुपामध्ये गुलाबजाम तळल्यानंतर ते चवीला खूप टेस्टी लागतात, म्हणून मी गुलाबजाम तुपामध्ये तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा गुलाबजाम तळू शकता. आता या तुपाला थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे ते लवकर मेल्ट होतं आणि तूप आपल्याला मीडियम गॅसवरतीच गरम करायचं आहे. तर तूप आपलं मीडियम गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण गुलाबजाम सोडायचे आहेत. एकदम यामध्ये खूप जास्त गुलाबजाम सोडायचे नाही, सात ते आठ गुलाबजाम आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळताना कधीही गॅस वाढवायचा नाही, कमी गॅसवरतीच गुलाबजाम तळायचे, म्हणजे गुलाबजाम मस्त आतपर्यंत तळल्या जातात. फुल गॅसवरती जर गुलाबजाम तळले तर ते बाहेरून पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यासाठी एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला गुलाबजाम मस्त तळून घ्यायचे, म्हणजे ते पाकामध्ये छान मुरतात. आता अशाच प्रकारे आपण आलटपलट करून मस्त डार्क सोनेरी रंगावरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजाम आपले तळून झालेत, खूप छान सोनेरी रंग याला आला आहे. तुम्हाला जर यापेक्षा याला डार्क रंग हवा असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ गुलाबजाम तळून घ्यायचे, पण मला याच रंगाचे गुलाबजाम आवडतात, तर मी आता हे गुलाबजाम बाहेर काढते. काढताना पहा जारात थोडासा आडवा करायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तूप या कढईमध्ये वापस जातं. आता हे तयार गुलाबजाम आपल्याला लगेच पाकामध्ये घालायचे आहेत. तर शेगडीवरती मी दुसरा पाक ठेवलेला आहे, पाक अजून गरम आहे म्हणून मी हे गरम गुलाबजाम लगेच त्यामध्ये घालते. पाक थंड झाला असेल तर गरम करायचा आणि नंतर गुलाबजाम त्यामध्ये घालायचे आहेत. आता लगेच आपण राहिलेले गुलाबजाम तळून घ्यायचे. तर मी तुम्हाला आणखी एक बॅच गुलाबजामची तळून दाखवणार आहे. तुम्ही जर मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून गुलाबजाम बनवले तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हीसुद्धा खव्याचे परफेक्ट गुलाबजाम बनवाल ही माझी खात्री आहे. गुलाबजाम पहा तळताना कुठेही फुटत नाहीत किंवा तेलामध्ये तुपामध्ये विरघळत नाहीत, तेव्हा समजायचं गुलाबजाम आपले परफेक्ट झालेले आहेत. यामध्ये जर सोडा जास्त घातला तर तळताना गुलाबजाम तेलामध्ये विरघळतात. तर आपल्याला सगळं साहित्य प्रमाणामध्ये घालायचे म्हणजे परफेक्ट गुलाबजाम तयार होतात. तर आपले हे गुलाबजाम तळून झालेत. आता राहिलेले गुलाबजाम मी याच पद्धतीने तळून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण गुलाबजाम आपले बनवून झालेत. खूप सुंदर रसरशीत गुलाबजाम तयार झालेत. गुलाबजाम तयार झाल्यानंतर लगेच हा व्हिडिओ मी केलेला आहे. गुलाबजाम बनवून घेतल्यानंतर किमान एक दिवस तर तुम्ही पाकामध्ये मुरू द्या आणि नंतर सर्व करा. पाक त्यामध्ये खूप छान मुरतो. तर पहा एकदम सॉफ्ट आणि रसरशीत आपले गुलाबजाम तयार झालेत, परफेक्ट. तुम्हाला लक्षात येतच असेल. तर तुम्हीसुद्धा आता अशा प्रकारे गुलाबजाम बनवून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण मी जेव्हा कधी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.